अरे असं कशाला जोडे मारता? असेल धमक तर या ना समोरासमोर, याला बघतो ना. हे कसला रडीचा डाव? राजकारण करू नका. त्याच्यामध्ये आता काहींनी ते जोडे मारो आंदोलन, त्याच्यामध्ये काय ते एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आमचे फोटो आणि त्याला चप्पल घेतली आणि चपलेनी मारत बसले. जोडे मारो आंदोलन. अरे असं कशाला जोडे मारता? असेल धमक तर या ना समोरासमोर, याला बघतो ना. हे कसला रडीचा डाव? आणि त्याच्यात मला एक सांगावं बारामतीकरांनो, अशा पद्धतीनं कुठल्याच सरकारला वाटेल की आपल्या काळामध्ये महापुरुषांचा चांगला उभा केलेला पुतळा हा तिथं अडचणीत यावा असं कुणाला तरी वाटेल का? कुणालाच वाटणार नाही. मग त्याच्यात राजकारण, त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीनं टीका टिप्पणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आंदोलन केलं, स्वतः सुनील तटकरे साहेबांनी सगळ्यांना सांगितलेलं होतं आणि मला वाटतं मुका आंदोलन केलं ना, मुका आंदोलन केलं आणि कलेक्टरला निवेदन दिलं की ह्याचा तपास लावा, या घटना महाराष्ट्राला परवडणारा नाहीये. इथं सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी गुण्यागोविंदांनी नांदायचं आहे, जातीय सलोखा ठेवायचा आहे.